नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला बनवायची आहे चंदन बटव्याची भाजी. चंदन बटवा म्हणजे कोणी बथवाही म्हणतं ह्या भाजीला. आणि ही भाजी थोडी हिरवी असते, थोडी पिंकिश असते. छान निसून घेतलेली आहे आणि देठंसुद्धा ठेवलेली आहे. आपल्या देठांचा सुद्धा उपयोग करायचा आहे. देठ्यामध्ये सुद्धा छान प्रोटीन, विटामिन, लोह आणि आपल्याला वजन कमी करण्यासाठी सुद्धा ही चंदन बटव्याची भाजी अगदी उत्तम आहे. आता स्वच्छ धुवून तर घेतलेली आहे, कापूनही घ्यायची आहे. कापून यासाठी घ्यायची आहे कारण मी थोडी देठं ठेवलेली आहे, म्हणून ती आपल्या दाताखाली येऊ नये आपल्या भाजीमध्ये, म्हणून आपल्याला कापून घ्यायची आहे. अगदी बारीक कापायची नाही, थोडी मोठी मोठी ठेवली तरीसुद्धा चालेल. झटपट होते ही भाजी आणि शिजायला 5 मिनटंसुद्धा लागत नाही ह्या भाजीला. चंदन बटवा म्हटलं तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात येते, बथवासुद्धा म्हणतात काय काय लोकं. तर ही भाजी हिवाळ्यातच भरपूर प्रमाणात येते. त्यापासून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो, म्हणजे भाजी बनवू शकतो, त्याचे पराठे बनवतात, त्याच्या पुऱ्याही बनवतात आणि रायतासुद्धा ह्याचा सुंदर होतो. मैत्रिणींनो, तुम्ही अनेक पदार्थ ह्या चंदन बटव्याच्या भाजीपासून बनवू शकता. कोणाला भाजी नाही आवडली तर पुऱ्या, पराठे हे सुद्धा तुम्ही बनवून मुलांना खाऊ घालू शकता. त्यासाठी मी काय घेतलेले आहे, मक्याचे दाणे आहे आणि ही आहे आपली मसुराची डाळ. थोडी भिजत घातली होती, 10-15 मिनटंच घालायची भिजत, जास्त नाही. कांदे घेतले, टोमॅटो घेतले होते, हिरवी मिरची, लसूण. आता आपण मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची आणि लसूण, थोडंसं मक्याचे दाणे ते सुद्धा घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि वाटायचं कसं आहे, अगदी बारीक वाटायचं नाही, थोडंसं क्रश करून वाटायचं आहे, कारण जसं आपण ठेचा म्हणतो त्या टाईप. मक्याचे दाणे ह्या रेसिपीमध्ये कोणी कधी घातलेत का? नसेल घातले तर नक्की घालून पहा, इतकी सुंदर भाजी होते, चवीला अप्रतिम. आता तेल तापत ठेवलेलं आहे आणि जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. कांदा एक मोठा कापलेला होता, म्हणजे 2 कांदे होते छोटे छोटे. तुमच्याकडे मोठा असेल तर एक पुरेसा आहे. छान परतून घ्यायचा आहे लाल होस तोपर्यंत, म्हणजे त्याची चव त्याच्यात छान उतरते भाजीमध्ये. व्हिडिओ मैत्रिणींनो संपूर्ण पहा, एकदम वेगळीच भाजी बनवलेली आहे. थोडंसं मीठही घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपला कांदा आळणी लागत नाही आणि पटकनी परतलाही जातो. नाहीतर आपला कांदा थोडासा गोडूस लागतो आपल्याला, पण थोडं मीठ घातलं परतायला का गोडूस लागत नाही.
टॅमॅटोही घालून घेतलेला आहे एक बारीक कापलेला, तो सुद्धा आपल्याला परतायचा आहे. छान परतून झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला घालायचं आहे आपण जे ठेचा केलेला मक्याचे दाणे आणि हिरवी मिरची किंवा लसूण ह्याचा छान मी ठेचा करून घेतलेला आहे आणि परतूनही आता झालेला आहे ते पहा. आता हे घातल्यानंतरही आपल्याला परतून घ्यायचं आहे. मक्याच्या दाण्याने थोडंसं क्रश केल्याने आपल्या रेसिपीला छान मिळून येण्यासाठी मदत होते आणि चवही अगदी अप्रतिम लागते. थोडं आपल्याला घोळून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपल्याला मसुऱ्याची डाळ घालायची आहे. मसुऱ्याची डाळ भिजलेली आहे त्यामुळे वेळ लागत नाही मैत्रिणींनो शिजायला, पण थोडीशी परतल्यानंतर छान होते आणि वाफेवरच करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही जास्त घालायचं नाही शिजायला आपल्याला, कारण पालेभाज्या म्हटलं का पाण्याचा त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अंश असल्यामुळे पाणी त्याचंच अंगाचं सुटतं भाजीला आणि त्या पाण्यामध्येच भाजी छान शिजली जाते. आता वाफेवर थोडीशी शिजवून घेऊ आपण मसुराची डाळ. हे पहा, छान वाफ आलेली आहे आणि त्या वाफेचंच पाणी झालेलं आहे आणि डाळही छान आपली परतून शिजली आहे थोडीशी. आता हलवून घ्यायची आहे थोडी व्यवस्थित, खाली जर चिटकली असली तर, कारण आपण त्याच्यात मक्याचे दाणे क्रश करून घातलेले आहे. हलवत राहायचं आहे मैत्रिणींनो, व्यवस्थित हलवून घ्यायची आहे ही भाजी. आता आपण ह्या स्टेजला भाजी घालून घेऊ. त्यापूर्वी मीठ घालून घेऊ थोडंसं चवीनुसार, कारण आपण घातलेलं आहे मीठ आधी कांद्याला, पण थोडं परत अजून घालून घेऊ चवीनुसार. हे पहा, आपली डाळही शिजलेली आहे, दाबून बघितले मी. आता डाळ शिजलेली आहे, थोडीशी जराशी निबार आहे. ह्या स्टेजला आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे कापून घेतलेली चंदन बटव्याची. चंदन बटवा म्हटलं का खरंच खूप हेल्दी भाजी आहे, कारण ह्या भाजीचं वैशिष्ट्यच खूप महत्त्वाचं आहे.
ह्या भाजीपासून आपल्याला छान लोह मिळतं मैत्रिणींनो. तुम्ही कधी केले का ही भाजी ह्या प्रकारे? नसली केली तर नक्की करून पहा. पूर्ण मी आता हलवून घेते व्यवस्थित डाळीमध्ये. ह्या डाळीनी, मसुऱ्याच्या डाळ आणि मक्याच्या दाण्यानी अप्रतिम ही भाजी होते. आता आपण सगळीच भाजी घालून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, सगळी एकदम भाजी घालायची नाही. जर कढई छोटी असली तर थोडी थोडी घालून परतायची, म्हणजे आधी आपण घातलेली भाजी आळल्यानंतर दुसरी घातली का थोडी कमी होते भाजी. हे पहा, आता सुंदर सगळीकडून आपला मसाला किंवा आपली डाळ लागली गेलेली आहे भाजीला. ह्या भाजीची मैत्रिणी सुकी भाजीही बनवू शकतो, पातळ भाजीही बनवू शकतो आणि ही भाजी खायला कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. आता थोडंसं झाकण ठेवू देऊ म्हणजे छान वाफेवरती ही भाजी शिजली जाते. पहा, पाणी झालेलं सुटलेलं आहे ह्या भाजीला आणि हलवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं मैत्रिणींनो, नाहीतर मग डाळ आहे तर खाली चिटकली जाते, त्यामुळे थोडं थोडं मध्ये हलवत राहायचं आहे. आणि ह्या भाजीला अजिबात वेळ लागत नाही मैत्रिणींनो शिजायला, कारण अगदी पातळ ह्याची असते भाजी पानांची, त्यामुळे लवकर शिजली जाते. ही पहा झालेली आपली भाजी. आता तुम्हाला वाटलं भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा तोंडी लावायला सुद्धा ही भाजी अप्रतिम आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात भाज्या येतात, त्यातलीच ही चंदन बटव्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आता याच्यात एक ट्विस्ट करायचा आहे. थोडंसं तूप घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि हळदही थोडी घालून घ्यायचं आहे आणि वरती आपल्याला फोडणी द्यायची आहे. हे पहा, सुंदर फोडणी बसलेली आहे, चटकदार. हलवून घ्यायची आहे. ही एक एकदम ट्रिक छान आहे मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये तूप घातलेल्याची इतका स्वाद चटकदार येतो का तुम्ही कधी पाहिलीही नसेल अशी तूप घातलेली भाजी चंदन बटव्याची. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.